या हरिभाऊ रामू कोलंबे चांदे यांचा सर्जा देखील बिंदोरचे गुलालचा मानकरी झाल्याबद्दल शंभर रुपयाचा बक्षीस. धन्यवाद. जुने शरदकार.
हरिभाऊ रामू कोळंबे त्यांचा सर्जा बिंजोरच्या गुलालाचा मानकरी त्यांच्याकडून आलोसाठी दोनशे
गाडी आली बघा बिंदोरची, कृपया.
दोनशे रुपयाला वावर.
सुंदर गाडी पळतोय इकडे, मुंगला पळतोय, मुंगला सोबत बाजी पळतोय.
आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद. सोन्या निघला मंगरुलवाल्यांचा दत्ता भोईर पेन मागण्या सोन्यात आला पाहिजे.
दत्तू शेठ पिंगळे कोंदिवडे karjat यांचा रुद्रा पळाला बिंदोरच्या गुलालचा मानकरी रुद्रासोबत सांची प्रदीप कोलंबे वाहुलीकरांचा मुंगला पळाला बिंदोरचे गुलालचा मानकरी. आपलं अभिनंदन दत्तू शेठ पिंगळे कोंदिवडे. भूमी सुरेश पिंगले.
सुरेश जाधव वडगाव अशिवले यांचा राजा बिंजरच्या गुलालाचा मानकरी डब्बल परत शर्यतीला चालला बघा.
हा विनायक शेठ गरज जितेंद्र यांचा रायगड ठाणा केसरी लक्की बिंदोरचा मानकरी झाल्याबद्दल शंभर रुपयाचं बक्षीस. धन्यवाद.
बघा येते एकोणीस तारखेला एकोणीस तारीख बघा कुंडलच karjat छकड्यांच्या जंगी शर्यती आयोजित केलेत. सर्व आलेल्या छकड्यावाल्यांना, प्रेक्षकांना, धंदावाल्यांना सर्व आग्रहाची विनंती आहे, आपण त्या ठिकाणी उपस्थित.